श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे pandharpurchivari. वर्षभरातील 24 एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. पण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरातून ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही आहे किंवा दान करायची नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ही वस्तू दिली गेली किंवा दान केलं गेलं तर त्यामुळे आपल्या घरातून लक्ष्मीही निघून जाईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे येऊ लागेल. तर ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला चुकूनही द्यायची नाही आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर हे दान केल्यामुळे आपल्याला केलेल्या दानाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. पण या दिवशी आपल्याला दान तर करायचं, पण हे दान करताना ह्यामध्ये काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही कोणाला दान म्हणून द्यायच्या नाही आहेत. एकादशी तिथीला भात खाणे वर्ज्य असते. म्हणजे एकादशी तिथीला तांदळापासून बनलेल्या पदार्थ किंवा भाताचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. म्हणून आपल्याला चुकूनही तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. पण आपल्याला एकादशी तिथीला चुकूनही तांदळाचं दान हे करायचं नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या तांदळाचं दान हे केलं गेलं किंवा तुमच्या शेजारी पाजारी कोण तुमच्याकडे तांदूळ मागायला आले आणि तुम्ही ते तांदूळ दिले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातनं निघून जाते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी हे यायला लागते. एकादशी तिथीला आपण अनेक प्रकारचे धान्य हे दान करतो, जसं की गहू आहे, ज्वारी आहे, बाजरा आहे, डाळी आहेत. पण आपल्याला एकादशी तिथीला चुकूनही मिठाचं दान हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कोणी मागायला आलं तरीसुद्धा आपल्याला एकादशी तिथीला मीठ हे कोणाला द्यायचंसुद्धा नाही आहे, कारण मीठ म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. जर आपल्याकडनं कळत नकळत मीठ हे दिलं गेलं तर आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होऊन आपल्या घरातनं निघून जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते. आणि म्हणूनच तांदूळ आणि मीठ हे आपल्याला चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी दान हे करायचं नाही आहे. तर ह्या वस्तू तर आपल्याला दान करायच्या नाही, तर आता कोणत्या वस्तू दान करायच्या त्याबद्दल सुद्धा थोडीशी माहिती तुम्हाला देऊन देते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अन्नदान करायचं आहे. तुम्ही वस्त्रदान करू शकता, तुम्ही पाण्याचं दानसुद्धा करू शकता, त्याचबरोबर तुम्ही पैसेसुद्धा दानामध्ये देऊ शकतात. हे दान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्रही अर्पण करायचे. जर तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत केलं, पूजा केली, सेवा केली आणि तुम्ही तुळशीची पत्र श्रीहरी विष्णूंना अर्पण नाही केली तर तुम्हाला केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं कोणतंही पुण्यफळ हे मिळणार नाही. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी दान केलेलं अन्नाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, मंदिरामध्ये गेल्यावर बरीच लोकं उभी असतात आणि ते आपल्या हातामधनं कधी प्रसादाचं दान करत असतात किंवा अन्नदान करत असतात. तर तुम्हाला हे जे केलेलं दान आहे म्हणजे अन्नदान आहे ते एकादशीच्या दिवशी ग्रहण करायचं नाही.
तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही प्रकारच्या तामसी पदार्थाचं तुम्हाला सेवन हे करायचं नाही, जसं की कांदा लसूणचं तुम्हाला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. जेवढं जास्त होईल तेवढं तुम्हाला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण हे करायचं. तर ह्या काही चुका आहेत आणि ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही दानामध्ये द्यायच्या नाही, त्याबद्दल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहितीही दिलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याबद्दल माहिती होईल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.